आता जवळच सुरू झालेली आहे. हा, त्यामुळे पहिले कसं फक्त आमची युट्यूब चॅनलवरती आहे ना.
लोकांनी खूप जीव लावून स्वतःहून लोक आले. मी त्यांच्या या श्रमाला माझं नतमस्तक करतो, त्यांना सर्वांना आभार मानतो. त्यांचा असाच आशीर्वाद आमच्यावर राहू द्यावा. या सर्व कष्टकरी, कामकरी, अडचणीत असणाऱ्या लोकांचा आवाज बुलंद व्हावा असं वाटतं.
288 मध्ये एकमेव ढाण्या वाघ असेल तर तो फक्त आणि फक्त बच्चूभाऊ कडू. सर्वसामान्यासाठी, गोरगरिबासाठी, शेतकऱ्यासाठी, अपंगासाठी एकमेव न्याय देणार असेल तर तो फक्त bachchu kadu.
एक नेत्याला एवढं प्रेम मिळतंय एवढ्या साऱ्या लोकांकडून, यापेक्षा जास्त दुसरी मोठी गोष्ट कुठली असूच शकत नाही एका नेत्यासाठी. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय वार आमदारकीचं. आज आपण संभाजीनगर इथे आलेलो आहे आणि आज इथे दिव्यांग आक्रोश मोर्चा आहे. तर याबद्दलच आपण लोकांकडून जाणून घेऊ की त्यांची मोर्चाबद्दल काय मत आहेत. तर तुमच्या या मोर्चाकडून काय अपेक्षा आहेत?
आज आमच्याकडून या मोर्चाची अशी अपेक्षा आहे, महाराष्ट्राचे दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष ओमप्रकाश bachchu कडू साहेब, आज राज्यामध्ये दिव्यांगाचे अनेक प्रश्न आहेत. घरकुल योजना नाही, दिव्यांगाची पेन्शन योजना नाही, दिव्यांगांना स्वतंत्र मंत्रालयाची घोषणा करून सुद्धा त्याची मुख्यमंत्र्यांनी अंमलबजावणी केली नाही. त्यामुळे महाराष्ट्रातून आज राज्यभरातून आमचे लाखो दिव्यांग या ठिकाणी आलेले आहेत. शासनाने आमच्या दिव्यांगाच्या अडचणी समजून घेऊन आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आमच्या मंजूर कराव्यात अशी आमची अपेक्षा आहे. आणि या ठिकाणी आमची येण्याची स्वतंत्र व्यवस्था केलेली, कोणत्याही दिव्यांगांना शासनाने कोणती मदत केली नाही, परंतु आमच्या ज्या मागण्या आहेत या मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार साहेब यांनी या मोर्चाकडे चांगल्या नजरेने पाहावं आणि त्यांनी लाडकी बहीण योजना आणली, इतर योजना आणल्यात. आमच्या अपंग बांधवासाठी लाडका दिव्यांग योजना आणून आम्हाला 6,000 रुपये आमची जी मागणी ती द्यावी अशी आमची अपेक्षा आहे साहेब.
आमच्याकडून एवढ्याच अपेक्षा आहे, दिव्यांगांना हैदराबाद येथे 6,000 पेन्शन भेटते, तर आपल्या राज्य सरकार सगळ्यात महसूल आपल्या राज्य सरकारचा जास्त आहे. तर राज्य सरकारने दिव्यांगांना बहिणीला, लाडक्या बहिणीला जर 1500 रुपये देण्यासाठी त्या राज्य सरकार काय आहे, तर दिव्यांगांना 6,000 पेन्शन देण्यासाठी जर सरकारकडे नसेल तर सरकारने विनंती आहे का आमच्या मागणी मान्य करा. तसेच शेती मालाला रास्त भाव भेटला पाहिजे. तसेच जे आज रोजगार देशोधडीला लागले आले, लोकांच्या हाती कामधंदा नाही आहे, त्याकडे राज्य सरकारनं लक्ष द्यावं. परत जे दिव्यांग लोक आहेत त्यांना राहण्याची सोय नाही आहे, त्यांना घरकुलासाठी 1.5 लाख रुपये देतात. 1.5 लाखामध्ये आज एक मंत्र्याला पगार 1.5 लाख रुपये, आमदाराला पगार 1.5 लाख रुपये आणि 1.5 लाखामध्ये साधी झोपडी पण होत नाही. पण दिव्यांगांना कमीत कमी 5 लाखापर्यंत घरकुल योजनेचं द्यावं अशी bachchu kadu आमचे आज आयुक्त कार्यालय धडक मोर्चा आम्ही नाशिक जिल्ह्यातून आणि पुरा महाराष्ट्रातून जो लाखोच्या लाखोच्या लाखो 1.5-2 लाख लोक दिव्यांग, शेतकरी, विधवा महिला, अंगणवाडी सेविका या सगळे मिळून आम्ही आज बच्चूभाऊंच्या पाठिंबा देण्यासाठी आज आयुक्त कार्यालयात जाणार आहे.
मी सोलापुरावरून आलो आहे. आमच्या विविध मागण्या आहेत, ते सरकारनं मान्यता केलं पाहिजे आणि bachchu kadu आमच्यासाठी एक दैवत आहेत आणि त्यांच्या प्रेरणाखाली आम्ही आज सोलापुरावरून आज औरंगाबादला मोर्चा घेऊन आले आहे सोलापुरातनं आणि आमच्या जे बी मागण्या आहेत ते मान्य झाले पाहिजे.
पण तुमच्या नक्की काय मागण्या आहेत या मोर्चाद्वारे?
आमच्या मागण्या घरकुल, परत महिना पेन्शन 6,000 आणि प्लस एका विकलांगला 10 लाखची पॉलिसी आणि प्लस अजून विविध काही मागण्या आहेत, ते सगळे मान्य झाले पाहिजे.
तर बच्चू भाऊंचं नेतृत्व तुम्हाला कसं वाटतं?
बच्चूभाऊचं नेतृत्व गरिबांना साथ देणारं नेतृत्व, गरिबांवर अन्याय जर झाला तर बच्चूभाऊ पुढे येतात. आज बच्चूभाऊने सरकारला आदेश दिलेला आहे, जर तुम्ही आमच्या सगळ्या मागण्या मान्य करत असाल तर आम्ही विधानसभासुद्धा सोडायला तयार आहे आणि तुमच्या ती विकास आघाडीला आम्ही पाठिंबा द्यायला तयार आहे असं बच्चूभाऊने सांगितलं आहे.
आमच्या भाऊंचं नेतृत्व दिव्यांगासाठी कोणी आदबत नाही. भाऊंचं 2012 पासून जीवाचं रान करून दिव्यांगाला जर न्याय देणार असेल तर एकच वाघ म्हणजे बच्चू भाऊ कडू साहेब. आमच्यासाठी रात्रंदिवस जीवाची बाजी लावून काम करणारा महाराष्ट्रातील एकमेव नेता म्हणजे बच्चूभाऊ कडू. अखंड महाराष्ट्रामध्ये गल्लीबोळामध्ये दिव्यांग बांधव आहे, शेतकरी संघटनेचे नेते आहेत, परंतु दिव्यांग बांधवासाठी एकच नेता बच्चूभाऊ कडू. अहोरात्र प्रयत्न करणारा आमचं जी मागणी आहे ती मागणी त्यांनी मंजूर करावी अशी आमची मागणी मुख्यमंत्री साहेबांकडे आहे. आणि काही झालं तरी आमचं महाराष्ट्रातील दिव्यांग बांधव bachchu kadu साहेबाच्या मागं एक दिलाने एक ताकदीने लाखो दिव्यांग बांधव हजर राहणार.
कर्जमाफी झाली पाहिजे शेतकऱ्याची, शेतकऱ्याच्या मुलांना नोकरी पाहिजे, शेतकऱ्याला नोकरी नाही. अजून कांद्याला हमी भाव पाहिजे. शेतकरी किती राबतो शेतामध्ये, त्याला शेतकऱ्याला हे लोकांना कळून नाही.
त्यांच्यासारखा शेतकऱ्याचा वालीच नाही कोणी महाराष्ट्राला. आजपर्यंत सर्वांनी फसवलेलं आहे.
तो गोरगरिबांचे प्रश्न सोडतात बच्चू कडू. आजपर्यंत एका बी मंत्र्याला फोन लावा, PA उचलतो, सांगतो, हे करतो, असे उडवाउडीचे उत्तर देतात. बच्चू भाऊंना जेव्हा बी मेसेज केला असेल, बच्चू भाऊंनी स्वतः फोन उचललेले आमचे.
आम्ही अचलपूर मतदारसंघातल्या, भाऊच्या मतदारसंघातल्या, आम्ही 20 वर्षापासून भाऊले शिक्के मारून राहिलो. म्हणजे असा माणूस पूर्ण महाराष्ट्रात कुठेच नाही आहे.
हा नाही
अपंगाचा शेतकऱ्याचा एकच कैवारी अपना भिडू bachchu kadu.
वाली.
288 मध्ये एकमेव ढाण्या वाघ असेल तर तो फक्त आणि फक्त बच्चूभाऊ कडू. सर्वसामान्यासाठी, गोरगरिबासाठी, शेतकऱ्यासाठी, अपंगासाठी एकमेव न्याय देणार असेल तर तो फक्त बच्चू कडू.
तर तुमच्या या मोर्चाकडून नक्की काय मागण्या आहेत?
दिव्यांगांच्या जे सगळ्या योजना आहेत त्या प्रॉपरली अंमलबजावणी त्याची होत नाही. जे घरकुल योजना असेल, पेन्शन असेल किंवा अजून रेशन कार्डमध्ये पाणीपट्टी, घरपट्टी, या सगळ्या योजना आहेत, ह्या फक्त कागदावरच राहतात, पूर्णपणे त्यांची अंमलबजावणी होत नाही आहे.
GR काढतात आणि फेकून देतात. GR काढतात आणि कचरा कुंडीत देतात टाकून. नुसते आम्ही GR घेऊन जायचं सरपंचाकडे.
2012 पासून महाराष्ट्र शासनाने 198 जार काढलेले आहेत, परंतु त्याची साहेब अंमलबजावणी झाली नाही. आमचं म्हणणं आहे की शासनाने त्याची अंमलबजावणी करावा आणि गरजू दिव्यांग व्यक्तीला शासनाने लाभ द्यावा, ही आमची मागणी. आम्ही अहमदनगर जिल्हा प्रहार दिव्यांग संघटना श्रीगोंदा तालुक्यातून साधारण 8000 दिव्यांग बांधव नगर जिल्ह्यातून या ठिकाणी आलेले आहेत. आमचा एकच वादा, आमचा एकच नेता बच्चू कडू साहेब आणि आम्हाला प्रसिद्धी देणारे पत्रकार यांना सुद्धा आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. आमचा आवाज शासनापर्यंत पोहोचण्यासाठी पत्रकार बांधव, मीडिया हे आमच्यासाठी महत्त्वाचं योगदान आहे. तुम्हाला सुद्धा साहेब आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय प्रहार, अपना भिडो.
जर बच्चूभाऊ काय करतात माहिती का, सर्वसामान्य जे अपंग लोक आहेत त्यांचे जे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत ते प्रश्न सरकारला धारेवर धरून ते कसे प्रश्न म्हणजे सोडवायचे हे उद्देश म्हणजे बच्चूभाऊने आतापर्यंत साध्य केलेला आहे. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातली दिव्यांग जनता असेल, शेतकरी जनता असेल तर आज बच्चूभाऊच्या पाठीमागे आहे आणि येणाऱ्या काळामध्ये देखील निश्चितच बच्चूभाऊच्या काळामध्ये सर्व जनता महाराष्ट्रातली राहणार म्हणजे राहणार.
अपंगासाठी कर्नाटक शासनाने 6,000 रुपये प्रति महिना केलेला आहे. आपल्या इथनं लाडका बहीण अशी योजना चालू केली, लाडका भाऊ अशी चालू केली, तर कमीत कमी आमच्यासाठी इथं महाराष्ट्रामध्ये 5,000 रुपये भेटले पाहिजे. ह्या हिशोबाने आमच्या बच्चू भाऊकडून आज उपोषण होत आहे.
हे आंदोलन आम्ही वयस्कर लोक एवढे त्याग करून आल महाराष्ट्रातनं सगळ्या राज्यातनं लोक एकत्र आलोय. का आलोय? तर आम्हाला आमचं एक स्वतःचं अस्तित्व पाहिजे की जिथं घरकुल मिळलं पाहिजे, दिव्यांगांचे विमा उतरवले पाहिजे. हे सगळं 2016च्या कायद्यामध्ये बच्चूभाऊंनी सांगितलेले आहे. त्याप्रमाणे आम्हाला त्या अटी मान्य आहेत आणि त्याच अटी आम्हाला हव्या आहेत. तुमचे 2000 आणि 3000 आम्हाला आयुष्याची पुंजी काहीच नको आहे. आम्ही कष्ट करून घाम गळून खाऊ, पण आम्हाला 200 स्क्वेअर फूट गाळा द्या.
जेणेकरून आम्ही आमचा उदरनिर्वाह करू आणि आमचा आरोग्याचा विमा काढा. जो काही विमा दिव्यांगांचा कोणीच काढत नाही. मी स्वतः दिव्यांगांच्या म्हणजे विम्याची कामं करते, पण दिव्यांगांचा विमा म्हणलं की लोक बाजूला पळतात, एजंट लोक, तिथं विमा मिळत नाही. आणि कोण कुणाचे मायबाप, कोणी कुणाचं नसतं पैशापुढं. मग दिव्यांग जर आजारी पडला तर त्याला कोण नेणार? जर विमा असेल तर तो दिव्यांग डायरेक्ट जाऊन रुग्णाच्या खाटावर जाऊन झोपल आणि तिथं जाऊन तो कमीत कमी त्याला औषध उपचार फ्रीमध्ये तरी मिळतील. बच्चू भाऊ तर दिव्यांगांचे सेवकच आहात, ते तर सगळ्याच प्रकारे मदत करतात, त्यातला वाद नाही आहे. घरकुल नाही आहे, गाळे नाही आहे, विमे नाही आहे, किती हाल आहे. वयाची वर्षानुवर्ष संपत चाललेत, वयस्कर झालेत लोक, तरी त्यांना उदरनिर्वाहासाठी कुठं गाळा मिळत नाही. आमच्या आळंदी नगर परिषद प्रत्येक वेळेस मी प्रत्येक सीओला निवेदन दिलेले आहे, खेडमध्ये निवेदन देत आहोत, पण कुठेच आमच्या निवेदनाची दखल घेतली जात नाही आणि आम्हाला असंच फरफटत जीवन जगायला अजिबात आवडणार नाही. त्यासाठी आम्ही महाराष्ट्रातनं ऑल जिल्ह्यातनं लोक जमा झालेलो आहोत. तर आमची फक्त एकच विनंती आहे की आम्हाला 2 रुपये पेन्शन तुम्ही लालच दाखवूच नका, फक्त आमच्या ज्या ह्या अटी आहेत त्या आमच्या मान्य करा.
तुम्हाला कोणतं मुख्यमंत्र्यांचं काम आवडलंय किंवा तुम्हाला आता नंतर नेक्स्ट मुख्यमंत्री कोण बघायला आवडेल?
bacchu Kadu.
Bachchu Kadu.
कोणता पाहिजे आपल्याला मुख्यमंत्री? कोणता मुख्यमंत्री पाहिजे?
Bachchu Kadu.
Bachchu Kadu.
Bachchu Kadu का पण?
कारण ते तळागाळासाठी आणि समाजासाठी एवढे झगडलेले आहेत की आजपर्यंत एकही नेता किंवा एकही पक्ष बच्चू कडू सारखे कामं करूच शकले नाही. म्हणून आम्हाला आता पूर्वीच्या म्हणजे इथून पुढच्या काळामध्ये फक्त बच्चू कडू मुख्यमंत्री आवडू शकतो, कारण तो दिव्यांगांसाठी तर लढलाच लढलाय, शेतकऱ्यांसाठी पण लढलाय, वृद्धांसाठी लढलाय, विधवांसाठी लढलाय, अनाथांसाठी लढलाय, समाजामध्ये जे पण कोणी दारिद्र्यासाठी आहेत, जिथं कोणाला वंचित आहेत तिथं बच्चू कडू उभे राहिलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त कोणताही पक्ष किंवा कोणताही नेता उभा राहिलेला नाही. एकही आंदोलन कोणत्या पक्षाने किंवा कोणत्या नेत्यांनी केलेलं मला तरी आठवत नाही. त्यामुळे आम्हाला मुख्यमंत्री ठेवायचं कुणाला प्रश्न विचारला असेल तर बच्चू कडू म्हणूनच आम्ही सांगू शकतो.
आणि सगळे अधिकारी दणदणलेत त्यांना, त्याच्यामुळे आहे ना सगळी कामं पटापटा होतात अपंगांची, पण अजून पण काही कामं करत नाही अधिकारी आणि भरपूर कामं
रिक्षा देऊ म्हणले, एकाने रिक्षा दिला नाही, नुसतं फॉर्म भरून घेतले आणि रिक्षा सगळं रिक्षा तिकडे राहिले आणि फॉर्म बी तिकडे राहिले, दिव्यांग राहिले तिकडे तिच्या घरीच.
फक्त निवडणूक आली की तेवढे लालूच दाखवणार.
आम्हाला जे काय करेन आमचा बच्चू भाऊच करणार, दुसरं कोणी करू शकणार नाही दिव्यांगासाठी.
6,000 पेन्शन 3,000 देतो, 6,000 पेन्शन म्हणले आणि 3,000 हातावर टेकवतात. ही सरळ सरळ फसवणूक आहे दिव्यांगांची, ही फसवणूक नको.
आम्हाला बच्चू भाऊच पाहिजे मुख्यमंत्री.
जे काय करतील आमचे दैवत करतील ते पण ओमप्रकाश बच्चूभाऊ कडू. बस बस.
हा.
आमचे हक्क मान्य, कृषी भरती विद्यापीठ भरती, कृषी विद्यापीठ भरती. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, अपना भिडू, अपना भिडू.
नमस्कार संपूर्ण महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना. आज हा मोर्चा शेतकऱ्यांना हमीभाव मिळत नाही आहे, परंतु शेतकऱ्यांचे मुलं जे की कृषीमध्ये शिकत आहेत त्या मुलांची अशी मागणी आहे की त्या मुलांना सुद्धा न्याय मिळत नाही. सरकारमध्ये कुठंच नोकरी राहिलेली नाही आहे कृषी विद्यार्थ्यांना. जर कृषी विद्यार्थ्यांना कृषी विषय हा शाळेत समाविष्ट करून कृषी शिक्षक हे पद तयार केलं तर 1 लाख मुलांना जॉब मिळू शकतो. 1 लाख मुलांना जर जॉब मिळाला तर त्याच्यावर एका मुलावरती 10 लोक अवलंबून असतात, तर 10 लाख कुटुंबांना इथं अर्थसहाय्य मिळू शकतं. त्यासाठी आमची मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये कृषी शिक्षक हा विषय समाविष्ट झाला पाहिजे आणि कृषी शिक्षकांना इथं मागणी मिळाली पाहिजे. त्यामुळे कृषी शिक्षक भरती झाली पाहिजे, कृषी शिक्षक भरती.
कुठनं आलायत तुम्ही?
मी नवी मुंबई वाशीवरून आलेलो आहे.
बापरे, एवढ्या दुरून तुम्ही या फक्त मोर्चासाठी आलायत?
होय होय, 100%. दिव्यांगांची पेन्शन 6,000 झाली पाहिजे. आज महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना लागू केली. आमची काय त्याला विरोध नाही आहे, पण दिव्यांगांची आज सर्वात दुर्बल घटक हा दिव्यांग आहे, सर्वात जास्ती गरज त्याला. आज तुम्ही आमदार खासदारांना पेन्शन देता, आज महिलांना पेन्शन लागू, पण दिव्यांगांचा विचार करता का तुम्ही? पहिले दिव्यांगांचा विचार करा, त्यांच्या हालाकीचे दिवस आहेत, त्यांची पहिले भाऊंच्या मागणीनुसार 6,000 पहिले पेन्शन झाली पाहिजे.
तुम्ही या मोर्चासाठी आलाय तर मग तुमच्या या मोर्चाकडनं नक्की काय मागण्या आहेत?
एक तर दिव्यांगांना घरकुल, 6,000 पेन्शन आणि ज्या आमची ज्याप्रमाणे तुम्ही व्यापाऱ्यांना कर्जमाफी देता त्याप्रमाणे दिव्यांगांचे जे कर्ज आहे ते माफ करावे. या 3 प्रमुख मागण्या आहेत आमच्या.
तुम्ही बघू शकता की इथे ते बोलू शकत नाही, ऐकू शकत नाही, तरी सुद्धा इथे ते लोक आली आहेत फक्त आणि फक्त त्यांच्या नेत्यासाठी. किती मोठी गोष्ट आहे ही. बोलता येत नसूनही ते फक्त त्यांची भावना व्यक्त करायला इथे एवढ्या दुरून आलेले आहेत. बघू शकता तुम्ही, फक्त आणि फक्त आपल्या नेत्यासाठी, बच्चू कडूंसाठी. त्यांची फक्त हीच इच्छा आहे की त्यांच्या मागण्या, त्यांच्या इच्छा फक्त पूर्ण व्हाव्यात.
लोकांनी खूप जीव लावून स्वतःहून लोक आले. मी त्यांच्या या श्रमाला माझं नतमस्तक करतो, त्यांना सर्वांना आभार मानतो. त्यांचा असाच आशीर्वाद आमच्यावर राहू द्यावा. या सर्व कष्टकरी, कामकरी, अडचणीत असणाऱ्या लोकांचा आवाज बुलंद व्हावा असं वाटतं.
अपना भिडू, अपना भिडू,
bachchu Kadu, bachchu Kadu.
बच्चू तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही.
घेतले राहत नाही.